नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांद्याच्या भावात वाढ. शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील लासलगावसह सोलापूर नगर जिल्ह्यामध्ये कांद्याच्या भावात वाढ झालेली आहे. कशामुळे वाढ झालेली आहे, किती झालेली आहे आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बघितलं तर कांदा भाव वाढ होणार का, कांद्याचे भाव कशामुळे वाढले, त्या संदर्भातील सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जोसाला बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, संपूर्ण सविस्तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघावी, कळकळीची विनंती आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, लासलगावला कांदा कडाडला, <clears throat> उन्हाळ कांद्याच्या भावात मोठी वाढ. बघू शकता, लासलगाव बाजार समिती आवारात शुक्रवारी उन्हाळ कांद्याच्या भावात मोठी वाढ झाली आहे. पावसाळ्यापूर्वी मशागतीच्या कामात शेतकरी व्यस्त असल्याने तसेच बाजार भाववाढीच्या अपेक्षेने कांदा उत्पादक आपला कांदा चाळीत कांद्याची साठवण करीत असल्याने बाजार आवारात सध्या कांद्याची आवक कमी प्रमाणात होत आहे. देशांतर्गत बाजारपेठेत कांद्याची मागणी वाढल्याने भावात किंचित प्रमाणात वाढ झाली आहे. येथील बाजार समिती सोमवारी 10,128 क्विंटल आवक होऊन 600 रुपये, जास्तीत जास्त 2200 आणि सरासरी 2000. काल तर या ठिकाणी सोलापूर बाजार समितीमध्ये 4547 रुपये सर्वाधिक बाजारभाव भेटले आहे. आपण कांदापट्टी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेले आहे, ते तुम्हाला दाखवायचं या ठिकाणी झालं तर आपल्या व्हिडिओच्या मागील व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता, कांदापट्ट्या आपण दाखवलेल्या आहे विथ प्रूफ. या ठिकाणी सन 2006मध्ये कांदा दर 5000 रुपये क्विंटलला गेला होता. त्यामुळे भाजप शासित दिल्ली, राजस्थानसह 4 राज्यात भाजपची सत्ता गेली होती. ते चित्र नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत दिसले. गेल्या 10 वर्षात कधी कांदा निर्यात बंदी तर कधी कांदा निर्यात शुल्कात वाढ, तसेच आयात निर्यात धोरणाच्या केंद्र सरकारच्या मनमानी निर्णयाचा थेट फटका शेतकऱ्यांना बसला होता. त्याचे पडसाद उमटून केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री doctor Bharti Pawar Dindori, doctor Subhash Bhamre Dhule, doctor Hina Gavit Nandurbar, Pankaja Munde Beed, Sujay Vikhe Ahmednagar, Sadashiv Lokhande Shirdi, Ram Satpute Solapur, Hemant Godse Nashik या लोकसभा निवडणुकीत पराभवाला सामोरे जावे लागले आहे. केंद्र सरकारने 7 डिसेंबर 2023 रोजी कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला. मार्च 2024मध्ये त्यास मुदतवाढ दिली आणि ऐन लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रिया सुरू असताना 4 मे रोजी निर्यात बंदी उठवली आणि कांदा निर्यात बंदी व निर्यात शुल्कात या निर्णयामुळे 5 महिन्यात कांदा उत्पादनाचे किमान 250 कोटीहून अधिक रुपयाचे नुकसान झाले आहे. कांदा निर्यात बंदी उठवण्याच्या निर्णयाचा कोणताही लाभ उमेदवारांना झाला नाही.
उलट कांद्याचे आगार असलेले नाशिक, धुळे मतदारसंघात कांदा उत्पादकांच्या कांद्याच्या माळा गळ्यात घालून प्रचारात व मतदानवेळी आपला रोष व्यक्त केला आणि सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणले आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता कांदा सत्ताधाऱ्यांना <clears throat> भोवल्याची चर्चा आहे. कारण या ठिकाणी खरं तर तसंच झालेलं आहे. ज्या मतदारसंघामध्ये भाजपचे शासन होते, सरकार होते, खासदार होते, त्या ठिकाणी खरं तर सत्ताधारी खासदार पडलेले आहे. केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी भूमिकेमुळे, विशेष कांद्याच्या निर्यातबंदी व निर्यात शुल्कवाढीमुळे लोकसभा निवडणुकीत भाजप सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात नाशिक, नगर, धुळे, नंदुरबार, सोलापूर, बीड या जिल्ह्यातील 9 मतदारसंघातील विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री व विद्यमान खासदारांना पराभव पत्करावा लागला आहे आणि सत्ताधाऱ्यांना जागा गमवाव्या लागल्या आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय? कांद्याच्या भावातसुद्धा या ठिकाणी येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच वाढ होणार आहे. काल नाशिक जिल्ह्यामध्ये 2500 रुपयापर्यंतचे बाजारभाव, जवळपास पिंपळगाव बसवंत या ठिकाणी 2950-70 रुपयापर्यंत, म्हणजे जवळपास 3000 रुपयापर्यंतचे मार्केट होते. आणि सोलापूर बाजार समितीमध्ये 3100 पासून 3500, 3500 पासून 4000 आणि 4000 पासून 4500, 4500 पासून तर 4700 रुपयापर्यंत सर्वाधिक बाजारभाव विथ कांदापट्टीसह प्रूफ आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. 4700 रुपयापर्यंतचे भाव झालेले आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.